आणि हे पण टोप भरून गावले आहेत, बघू शकताय तुम्ही, तो टोप भरा. तर आता रोहितने एवढे मासे पकडून आणले, सोड. आणि हे करण दोन तीन
अरे खवळो बी आणल्या नाही बे. ए खवळो कसं दिसत?
शेंगाळी धरलं. वाव, शेंगाळी गावली. या बाजू कट्टो घातलेला बघू शकताय आणि पाणी कमी असल्यामुळे ते इझिली गावतात आता का. नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग्स बघू गावतले. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमका ह्या बघू गावतला की करण, मिया तसेच करणचे मित्र सगळेजण मिळून आम्ही आमच्या घराच्या खालच्या बाजूक एक वळ आहे, तर ती वळ आटयतलो. म्हणजेच पाऊस कमी असल्यामुळे त्या वळेक आता पाणी थोडंसं कमी आहे. मध्ये पाऊस जोरात पडलेलो त्यामुळे मासे चढले आणि आता पाऊस गेल्यामुळे मासे तसेच रवलेले आहेत त्या वळेमध्ये. तर ते आज आम्ही पकडतलो आटवून. तर नक्कीच आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग जातलो, तर त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर नक्की करा. तर मित्रांनो बघू शकताय याच्यामध्ये मासे फसलेले आहेत. तर या छोट्या छोट्या डोबामध्ये आम्ही आटवून आता मासे पकडतो. हे बघा मळवा
दादा शेंगाळी.
आणि शेंगाळे आता काही टाकलेलंच रे.
थांब बे रोहित, थांब की असं काय करतो?
हे बघा मळवा, शेंगाळे धरलं.
हे
वाव, शेंगाळी गावली. या बाजू कट्टो घातलेला बघू शकताय आणि पाणी कमी असल्यामुळे ते इझिली गावतात आता का. आणि आता आपणाक एवढे गावले आहेत बघू शकताय, जवळपास पाव किलोच्या बाहेर होते. गावलो का माझ्या? कोणता मळवो? हम्म, बरे रे म्हैशा खाली जा, खाली पाणी कमी आहे, खाली गावतले. करण तेव खालीच जा.
दादा मोठं मासा रोहित तलवार घेऊन ये.
हा काय काठीन मारू काय?
कया
काठी घेऊन जा. हा ती शेंगाळी आहे ती बघ, ती बघ, ती बघ शेंगाळी दिसली का? ह्या झाला ते लगे लगेच पकड. गावलो तडबडता मासे
अबघ अबघ होय खूप आहे बघ.
बरेच आहेत, पकडा.
काढून मोठं काय कार्तिक गावलो कार्डच किती?
खाली पण गेले असतील.
अरे अरे मार नको की जितके जितके गावतात असे.
खंय गावले बघू, दगड नको घालू. अरे बघ बघ, हत हत हत, ह्यो बघ म्हैशा पकड होतो. ह्यो बघ, हय पण ह्यो बघ दिसलो होतो पायाकडे, ह्यो बघ.
होय गेलो. होय, काढ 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 काढ. हे घे.
हम्म हेंका वरती घेवचो नको हा.
दादा, एक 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 एवढाच असेल.
हम्म ह्यो बघ ह्यो बघ ह्यो बघ ह्यो बघ गावलो, पळालो तो बघ थंय काहीतरी हा वर वर पळतो.
थांब थांब थांब.
आता पाणी आटत दिला रे, कमी कमी होता पाऊस गेलो तसं.
इथनं पाणी बघू येता.
हम्म त्या कोपऱ्यावर उचपलो तरी मस्त होता.
ठीक आहे.
रोहित हया हे बाई सर बघ दिसलो, त्या हात घालता का त्या गाव तुला
ते पाना आलो का पाना काढते मस्त.
पळालो दिसलो बघ.
बघ चला. पैसा पकडाय बे धराय ना.
हम्म म्हैशा जा रे,
पिशवी फाटली आहे, पिशवी आणा.
पिशवी माझ्याकडे आहे की. हम्म हे घालायच्यात
मोठे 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 गाडी थांब, बारीक बारीक पडले.
थांब थांब, हे मोठे मोठे झालेले.
पडले ना म्हैशा, तो पाय बुडी हा बघ, तो
हे बघा.
म्हशीच्या पायातच पडलं.
उडी मारतात ना
होय होय.
तो पायथा पायथा तो
होय ना. धरलं काय करण?
कसलो हा तो शेंगाळी नाही.
तांडके.
हम्म
हे बघ, लय हे लय सुळकुळीत. हे बघ, हे मोठं बघ जरा.
हम्म
हा?
ठीक आहे शेंगाळी.
शेंगाळी गिरे वा.
काटो असतो रे का?
अरे हात मारा डायरेक्ट, काय नाही करणार, डायरेक्ट हात मारू गयो, हात मार रे, तसं नको, तसं मग मारतो तो.
काय नाही करणार डायरेक्ट मुलगी. एवढे होते आता वरती लई
कुणाला जवळ?
चल
धरले. गावली गावली. वरती तो वरती करता तोंडाला होय.
डायरेक्ट हात मार रे, शेपटीक पकडूच नसता.
शेपटी धरूच नको शेंगाळीच्या.
दादा मी एक पहिल्यांदा पकडलंय.
बघू काय हा. हम्म
ए पैसा हे घे शेंगाळी दादा. काय रे? ये कुणाला हे इकडे. ये लगेच.
दाखय वा मस्त टाक.
मच्छी कुठे बाळू दाखवते.
होय होय दिसलेलो आता बघ तेवढ्यात.
बघ साशी
हम्म गावलो काय खाली गेलो. ह्यो बघ ह्यो बघ पायातच हा तुझ्या. होय होय ह्यो बघ ह्यो बघ होतो बघ गावलो तेवढ्यातच हा, खदूळ कर जरा दिसलो तेच हा हातातच हा.
ते धरल्याशिवाय जातच नाही.
हम्म बघ दिसतं काय गावलो दाखव.
गावलो तर काय
हम्म मस्त.
मगाच नव्हतं मला. हा
हम्म कचरा घालू नको फक्त. हम्म हात असं वर ढकलू काय हात.
बाबा
हम्म घे.
बघ दादा
गावलो वा
माका दिके येते मुझे होला कराडमध्ये
गावलो.
होय.
थंय थंय हात घाल ह्याच्या बिळाने डायरेक्ट गावतले हो.
अरे दे
हम्म थंय हात
टक लागलो ना बाबा काय लोक बाबा पाय काढ
गावलो ना. महिषा बिळात हात घालून असं वर ढकलू काय हात.
हो Stop in the fine.
तुका ठे किशात ठे.
हे बघू
हम्म ठे किशात ठे तो यो यो.
बाजू बाबा बाबा.
तर आता रोहितने एवढे मासे पकडून आणले सोड आणि हे करेन नाही दोन तीन.
अरे खवळू बी आणल्या नाही बे.
थोडा घेतला पोचू.
हे खवळू कसं दिसतो माका तुझ्या हातात काय हे होतं शेंगा
पाऊस पण इलो आता. पिशवी धरते अशी आडवी नाही तर भिजत. लय जोरात पाऊस इलो.
ओळख लागलं रे पावसात गेला.
आता दगडा बुडणी गावतले बघ. पाणी व्हायचं अजून आटला बघ. मासो गावलो कोणता? हम्म भारी. तर मित्रांनो आता पाऊस इलो तर त्यामुळे आम्ही या लोंबडाच्या खाली थांबलो आहो सगळेजण. ऑलरेडी आम्ही थोडेफार भिजलो आणि जवळपास आपणाक एक किलो मासे गावले आहेत. पाऊस इलो नाही तर अजून गावले असते, कारण आता पाऊस इलो त्यामुळे वरून पाणी इला बराच. या बघू शकताय पाणी भरपूर वाढला आणि होता मग अशी कमी होता तर त्यामुळे आम्ही पकडे होतो.
जरा फोडू का
कुठला रहो ना, राहून दे म्हैशा, राहून दे. गावतात रे.
आता का लागत आला
पाणी वाढला ना आता नाही गावाचे.
काही काहीतरी आई हाताक लागले सारखे आले आणि खाली गेले. पाय रे अरे पाय कशी लागले हवे ना वरती झालं नाही वरती जाऊया वरती
वरती जाऊन बघूया, पण पाऊस येता. चला एक फेरी मारूया, पाणी कमी असं.
एवढा भिजलो आता भिजलो आता परत जातो आणि आंघोळच करतो.
हम्म चला
चला त्याच्यापेक्षा तिथे गाव ते तितके घेऊ.
चला.
अरे पडणार
चपला घाला आपापली.
हे कर रे चप्पल
म्हैशाचं वर आवडतं ना आणलंस.
काय टाकले
ह्या बाजूक पाणी कमी, आपण खाली कसं काय लय वाढला.
बाण घातलेलं ना
कसलो हा?
मळ ते दांडके का काय म्हणतात
हा म्हैशा पकड.
काय
पळतलो दोन हातान पकडूचे.
चल.
खोला.
खोलपणा आणि खदुळ झाला पूर्ण.
काय दिसत ना हळू.
हात घालून बघ काय दिसतं का आता. तर मित्रांनो आता घरी येलो, कारण पाऊस पडलो जोरात आणि पाणी पण वाढला. आणि आता एवढे मासे गावले आहेत, कारण दोन दोन घेता. याच्यामध्ये शेंगाळे पण आहेत आणि मळवे पण बरेच आहेत आणि थोडेसे दांड आहेत, दांडका, आणि दोन तीन काहीतरी तांबूशे होते ना.
हा हा तांबूशे कमी आहेत.
हम्म. हे बघा मळवे, चढतीचे मासे मळवे.
हे शेंगाळे.
हम्म. लवकर लवकर घे दोन. तरी जवळपास किलोच्या बाहेर आहेत ना? काय किलो?
हा, किलोच्या बाहेर आहेत.
सकाळी आपण एवढेच मासे गावले आणि ते मामाकडे दिलं, मामांच्या थांबवले नेऊन. आणि हे पण टोप भरून गावले आहेत, बघू शकताय तुम्ही. तो टोप भरा आणि वेगवेगळे मासे आहेत.
ही तांबूल तांबूशी ना बघ जिवंत
हम्म. हा, ही तांबूशी तांबडी दिसतात ही, ही.
झालं.
झाले.
हा.
तर फायनली एवढे मासे गावले आहेत, बघू शकताय तुम्ही, हे टोप भरून. तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असाल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि सोयीन रहा. Bye bye.